आई म्हणजे मंदिराचा उंच कळस आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संत वाणी आई म्हणजे वाळवंटात प्याव असं वाटणारं थंडगार पाणी आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी आणि आई म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी आई असतो एक धागा वातीला उजेड दावणारी समईतली जागा आई माझा गुरु आई माझी कल्पतरू सौख्याचे साघरू आई माझी अशा कितीही उपमा आईला दिल्या तरी त्या कमीच कारण आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या सृष्टीचे निर्माते ब्रह्मा विष्णू आणि महेश यांना सुद्धा आईचं महत्व पटावं म्हणून अनुसय पोटी जन्म घ्यावा लागला अशी ही आमची आई सर्वश्रेष्ठ आहे बघा